नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील शेतकरी राजांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात 18 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट या 7 दिवसात राज्यात जोरदार पाऊस पडणार आणि आठवडाभर वरुण राजा हजेरी लावणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतही या दरम्यान पाऊस पडेल. याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यात पाऊस हजेरी लावेल. तर मराठवाड्यात हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यात पाऊस बरसेल असाही अंदाज डख यांनी व्यक्त केला आहे. शिवाय उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार आणि धुळ्यात पाऊस पडेल, तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून पाऊस पडू शकतो असंही डख यांनी स्पष्ट केलंय. राज्यात ऊत आणि पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. काही ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे, तर काही ठिकाणी कडक ऊन पडल्याचं चित्र आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातील अनेक भागात गेल्या काही दिवसांपासून पाऊस गायब झाला होता. मात्र गेल्या 24 तासात अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आजही मुंबई, ठाण्यासह राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याशिवाय मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.